विनंती आहे, कृपया आपण पचकन मंचाकडे यायचे, कारण आपले सगळ्यांचे लाडके माननीय क्रीडा आणि युवक युवक कल्याण मंत्री आणि बंदरे मंत्री माननीय संजय भाऊ यांचा अवघ्या काहीच वेळामध्ये इथे आगमन होईल. त्यासोबतच अनेक मान्यवरांची मांदियाळी इथे असणार आहे, ज्यांच्या शुभ हस्ते कालच्या विजेत्यांचा बक्षीस वितरण समारंभ आपण इथे करणार आहोत. तेव्हा विजेत्यांना विनंती आहे, कृपया आपण इकडे शेजारच्या मंचाकडे येऊन स्थानापन्न व्हायचे. पुनश्च एकदा कालच्या विजेत्यांचा नामोल्लेख मी दोनदा केलाय, त्या सर्व विजेत्यांना विनंती आहे, कृपया आपण मंचाकडे यायचे. क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा आयोजन समिती व महाराष्ट्र राज्य कुस्तीगिरी संघ द्वारा आयोजित स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा दोन हजार तेवीस चोवीस च्या आजच्या दुसऱ्या दिवसामध्ये दुसऱ्या पुष्पामध्ये तुम्हा सर्वांचं आणि सर्व कुस्तीपटूंचं, सर्व पैलवान, सर्व संघ प्रमुख, सर्व आपले पंच,
संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कास्ट्यूम परिधान केलेला विजय डोईफोडे सातारा विजय. अभिनंदन पैलवान.
चालू कुस्तीनंतर
त्यासोबतच उपस्थित सर्व क्रीडाप्रेमी यांचे
चला ब्याण्णव किलो
मयंक शेळके
संयोजन समितीच्या
वजनी गट
पुणे शहर रेड कास्टूम,
वतीने मनपूर्वक स्वागत.
ना गौरव देवरे
श्रीकांत कामन्ना कोल्हापूर ब्ल्यू कास्टूम.
नाशिक जिल्हा red costume, Rishikesh Patil Kolhapur blue costume. चला पैलवान आतमध्ये.
सुस्वागतम सर्व क्रीडा प्रेमींचं क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य व स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा आयोजन समिती व महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ द्वारा आयोजित स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा दोन हजार तेवीस चोवीसच्या आजच्या या दुसऱ्या
हॅलो. ब्याण्णव किलोच्या दोन कुस्त्यानंतर
संपलेल्या कुस्तीमध्ये
पुष्पामध्ये मी शोभा कुलकर्णी तुम्हा सर्वांचं
एकसष्ट किलो वजनी गटातील
आकाश सरगर सुधारणा
मनपूर्वक स्वागत करते.
कोल्हापूर
तांत्रिक गुणावरती विजयी.
क्रीडाप्रेमींना विनंती आहे, आजचा हा भव्य दिव्य सोहळा दुसरं पुष्प या राज्यस्तरीय कुस्ती.
पहिला पुकार आहे. विजय डोळे.